नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. तोही जिजू म्हणत कारकडे वळला. रश्मी आणि नंदी मागे बसल्या होत्या, तर अक्षयने कार स्टार्ट केली होती आणि तो येतो म्हणत आता निघून गेला. तिघेही रंकाळ्यावर पोचले. अक्षयने कार पार्क केली आणि दोघींना घेऊन तो तिकडे निघाला होता. रश्मीने समोरचा नजारा पाहिला आणि ती शॉक झाली. रंकाळा तलावाच्या पूर्वेला असणारी एक मंडपवजा भव्य दगडी वास्तू. सध्या मठात मुख्य मूर्ती नंदीची आणि त्याच्यासमोर शिवलिंग आहे. 8 कोरीव खांबाच्या 3 पूर्व पश्चिम रांगा, त्यांना समांतर असा मध्यभागी दक्षिणाभिमुखी दरवाजा असलेली भिंत आणि तिन्ही बाजूंनी मंडपात येण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग. किमान 800 ते 1100 वर्षांपूर्वी बांधलेला हा मठ आजही साऱ्यांनाच भुरळ पाडत होता. रश्मी ही समोरची पुरातन काळातील वास्तू पाहून खुश झाली. रंकाळ्यातील पाण्यावर सूर्याचे पडलेले प्रतिबिंब आणि त्यामुळे चमकत असलेले ते पाणी खूपच सुंदर दिसत होते. आता बऱ्यापैकी तिथे गर्दी जमू लागली होती. संध्याकाळची वेळ असल्याने सर्वच जण रंकाळ्यावर फिरायला आले होते. लहान मुलं, नवतरुणी, काही नवीन जोडपी तर वयस्कर मंडळी अशा सगळ्या व्यक्तींचा राबता तिथे दिसून येत होता. आजूबाजूला खाद्यपदार्थांचे स्टॉलही लागले होते. भेल, पाणीपुरी, सँडविच, वडा, कोल्ड्रिंक्स अशा सगळ्या वस्तू तिथे मिळत होत्या. रश्मी एकटक समोरचा नजारा पाहत होती. स्वच्छ, सुंदर खळखळणारे पाणी असा तो मोठा तलाव आणि त्यावर वाऱ्याच्या झुळकीने, वाऱ्याने, प्रवाहाने ते एकच लयीचे हलणारे पाणी मनाला शांतता निर्माण करून देणार होते. इतक्यात बाजूच्या गोंधळातही ती शांतता मनाला आल्हाददायक वाटत होती. तितक्यात बाजूला पॅन्टच्या खिशात हात घालून उभं राहत अक्षय म्हणाला, it's amazing ना? आमच्या कोल्हापूरची शान आहे हा रंकाळा. कोल्हापूरची चौपाटीच म्हणा ना. खूप शांत आणि प्रसन्न वाटतं इथं. सगळी काळजी चिंता मिटवून माणूस स्वतःसोबत छान रमतो इथं. अगदी खूप खूप वर्षापूर्वीचा आहे हा. तिकडे ती वस्तू दिसते ना, तिला संध्यामठ म्हणतात. नंदीची खूप मोठी सुबक अशी मूर्ती आहे तिथं. भगवान शंकराचं मंदिरही खूप छान आहे. तिकडे बघ पक्षी किती छान दिसतायत ते. अक्षयचं असं भरभरून बोलणं तिच्या मनाला सुखावून जात होतं. ती काही बोलली नाही, फक्त गालात हसत समोरचा नजारा पाहत होती. तितक्यातच नंदिनी तिच्या जवळ आली. रश्मी दीदी, तिकडे चल ना, संध्यामठ पाहूया आणि खूप छान आहे तिथं पाहायला. नंदिनीला नजरेनेच होकार देत ती तिच्यासोबत तिकडे चालू लागली. तर अक्षय तिथेच कट्ट्यावर बसला होता आणि लांबून दोघींच्यावर नजर ठेवून राहिला. मोकळं फिरू द्यावं दोघींना असं एक क्षण त्याला मनात वाटलं. दोघी तिथं पोचल्या. त्या थंडगार पाण्यात पाय ठेवताच रश्मी खुश झाली. आनंदाने तिचा चेहरा उजळून निघाला. दोघींनी एकमेकींचा हात पकडला होता. समोरचं दृश्य पाहून रश्मीलाही खूप आनंद झाला. थोड्या वेळाने अक्षय तिथं आला, कारण दोघीही तिथं बसून गप्पा मारत होत्या फक्त. अक्षयने बोटिंग करायचं का विचारलं, त्यावर दोघींनी माना हलवल्या.
दोघींना घेऊन तो बोटीकडे गेला तर तिघांना लाईफ जॅकेट देण्यात आलं. तिघेही मस्त बोटीत बसले होते. वाऱ्याच्या झुळुकीने रश्मीचे केस हवेत थोडेफार उडत होते. तिला ते सारखं सावरायला लागत होतं. तर नंदिनीसोबत बडबड करत ती केसांना मागे सारत होती सारखं सारखं. ते पाहून अक्षय इतकं त्रास देताय, केस तर बांधायला काय होतंय असं पुटपुटला आणि मान वळवून इकडे तिकडे पाहू लागला. बोट रंकाळ्याच्या मध्यभागी आली. वाऱ्याने पाण्याचा चांगलाच खळखळाट होत होता. तितक्यातच नंदिनी ओरडली, रश्मी दीदी ते बघ, सनसेट किती सुंदर आहे ना. सूर्याचे अस्ताला जाणारे रूप, त्याचे केसरी सोनेरी आकाशात विस्तारलेले रंग आणि समोर अथांग असा पसरलेला रंकाळा तलाव. खूपच नयनरम्य दृश्य होतं ते. नंदिनी रश्मी सेल्फी घेत होत्या. अक्षय दोघींना आपण पाण्यात आहोत ते समजावत होता. शेवटी दोघीही फोटोज क्लिक करताना अक्षय रागाने नंदिनीवर ओरडला, थोडं नंदिनी सांभाळून, उगाच धडपडशील, बघ तरी जरा आपण कुठे आहोत. त्याचा असा चिडका आवाज आणि पहिल्यांदा त्याला इतकं चिडलेलं पाहून रश्मीच आता शॉक झाली होती. तिला पन्हाळ्यावर धडपडताना त्यानंच सावरलं होतं. इथेही उगाच ती धडपडू नये म्हणून तो काळजीत होता. दोघी आता शांत बसल्या होत्या. दोघींना असं शांत पाहून त्यालाच वाईट वाटलं. तो हळूच सॉरी पुटपुटला. तितक्यात बोट किनाऱ्याला आली तर अक्षय उतरला तर नंदिनी त्याच्या हातात हात देऊन उतरली आणि पुढे असणाऱ्या शालिनी पॅलेसकडे पाहू लागली. तितक्यात रश्मीने अक्षयच्या हातात हात दिला. बोटीतून उतरत असताना बोट थोडी हलली तसं रश्मीचा बॅलन्स गेला, ती धडपडली. तसं अक्षयच्या मजबूत हाताने तिला सावरलं. हळू, असं तो आपसुकच म्हणाला. त्या नादात तिचे केस तिच्या चेहऱ्यावर पसरले होते. तो सूर्याचा लाल तांबूस रंग, तिची गोरी काया त्या प्रकाशात ही चमकू लागली होती. तिचे केस त्याने अलगद बाजूला सारले होते. त्या चेहऱ्यावर एक क्षण नजर टिकून राहिली त्याची. तीही त्याच्या तांबूस करड्या डोळ्यात आपली नजर हरवून आता राहिली होती. तर आता मात्र तीही त्याच्या आता स्पर्शाने शरीरात एक हलकासा शहारा उठला होता. नकळत आता गालावर आलेली लाली चेहऱ्याचा रंग आणि त्याचसोबत आणखी लाल करून गेली होती. दोघांचा तो क्षण तिथेच थांबला होता. तिचा एक हात त्याच्या हातात घट्ट पकडला गेला होता आणि नजर नजरेशी बोलू पाहत होती. तितक्यातच नंदिनीने रश्मीला आवाज दिला. तिच्या आवाजाने ते दोघेही भानावर आले. तिने लगबगीनं आपला हात त्याच्या हातावर सोडवून घेतला आणि केस मागे सारत ती गालात हसत नंदिनीकडे निघून गेली. तिचं असं लाजणं पाहून त्यानेही गालात हसत आपला हात केसात फिरवला आणि तिच्या मागे निघून गेला. नंदिनी रश्मीला शालिनी पॅलेस दाखवत होती. समोर असलेलं ते भव्य गार्डन शालिनी पॅलेसच्या भव्यतेमध्ये आणखीनच भर घालत होतं. ऐतिहासिक ती पुराणी वास्तू पाहून रश्मी डोळे मोठे करून पाहू लागली. भारतात तलावाच्या काठावर बांधलेले राजवाडे खूप कमी आहेत. महाराष्ट्रातील कोल्हापूरचा रंकाळा तलावाच्या काठावर बांधलेला शालिनी पॅलेस हा लेक व्ह्यू पॅलेस म्हणून वैशिष्ट्यपूर्ण असा वारसा आहे. अगदी अलीकडच्या काळात मध्ययुगीन पद्धतीचा अवलंब करून बांधण्यात आलेली ही वास्तू 1931 ते 1934च्या दरम्यान 8 लाख रुपये खर्च करून ही वास्तू बांधण्यात आली. छत्रपतींच्या कन्या श्रीमंत शालिनीराजे यांचे नाव त्याला देण्यात आले. रंकाळा तलावाच्या पश्चिम दिशेला पूर्वेकडे तोंड करून हा राजवाडा बांधला आहे. समोर असलेल्या तलावाचा संगमरवरी फरशा बसवलेला पांढरा घाट, समोरचा बगीचा, कारंजा या राजवाड्याचे सौंदर्य खुलवणारं आहे. आयताकृती आकाराच्या इमारतीवर चारही कोपऱ्यांवर चार घुमटाकार मनोरेसुद्धा आहेत. इमारतीच्या दर्शनी भागात एक चौकोनी मनोरा असून तो इतर मनोऱ्यांपेक्षा उंच आहे. त्याचा वरचा भाग बहुकोनी असून स्तंभाच्या आधारावर मोठा घुमट आहे. मोठे घड्याळ याच मनोऱ्यात आहे. प्रवेशद्वारावरील मंडप कोरीव नक्षीकामाच्या सजावटीने देखणा ठरला आहे. दोन्ही बाजूला कमानीच्या मागे वरांडा, समोर अभ्यागत दालन, दोन्ही बाजूला दोन प्रशस्त दालने, मोठ्या आकाराच्या खोल्या, मधल्या दालनातून वर जाणारा जिना तर वरच्या मजल्यावर खाली असलेली व्हरांड्याची रचना, त्यामागे दालने, दोन्ही बाजूच्या कोपऱ्यावर प्रशस्त शाही दालने, भिंतीवर आणि खिडक्या, दरवाजासभोवती छताला वेलबुट्टी असलेले उठावाचे सोनेरी रंगातील नक्षीकाम. दरवाजावरील नक्षीकाम हे पाहताना राजवैभव नजरेस पडते. लांब वरंडा, कमानीच्या संगतवार रचनेतून प्रकाश आणि छायेत अनुभवताना डोळे दिपतात. तर अशा हा शालिनी पॅलेस बघणाऱ्याचे अगदी नयन दिपवून टाकत होता. दिमाखात उभा आपला ऐतिहासिक वारसा दाखवत होता. रश्मीलाही तो नजारा खूप खूप आवडला होता. तिघेही मनसोक्त गार्डनमध्ये फिरले. आता हळूहळू भूक लागायला चालू झाली होती. नंदिनीच्या चेहऱ्यावरून अक्षयला ते जाणवलंही. दोघींना घेऊन तो खाण्याच्या स्टॉलकडे आला होता. दोघींनी मस्त पाणीपुरी, भेलपुरी, बर्फाचा गोळा अगदी मनसोक्त खाल्ला. शेवटी कोल्हापुरी मिसळ खायला घालण्यासाठी तो दोघींना घेऊन हॉटेलमध्ये गेला. लागलीच त्याने रुद्रला फोन केला. पोचेल थोड्या वेळात म्हणाला. रुद्रनेही ओके, काळजी घ्या म्हणत सावकाश यायला सांगितलं. तिघेही मिसळ खायला बसले. तेच तिखट तरतरीत मिसळ खाताना रश्मीच्या नाकातोंडात पाणी यायला सुरुवात झाली. नाक सुरसुर ओढत पुसत मिसळ खायचं काम हे चालूच होतं आणि तिची हालत पाहून अक्षय मनातच किंचित हसला. तिखट जास्त नाही जात तरीसुद्धा खाण्याचा किती तो अट्टहास असं मनातच पुटपुटला. तिला आता तिखट सहन होत नव्हतं. नंदिनी आणि अक्षयला सवयी असल्याने त्यांना काही वाटलं नाही, पण आता तिची अशी हालत पाहून तो किंचितच घाबरला. त्याने लागलीच तिच्यासाठी डबल मलाई कुल्फी घेतली आणि तिला दिली. तिनेही ती पटकन खायला सुरुवात केली तेव्हा तिच्या तोंडाची जळजळ कमी झाली. तिने हसून अक्षयकडे पाहिलं. त्याने नजरेनं ओके आ का असं विचारलं. तिनेही डोळे उघडझाप करत ओके म्हणाली. दोघींनी थोडीफार शॉपिंगही केली. अक्षय आता वैतागून गेला शेवटचं त्याने दोघींना अल्टिमेटम दिला. पटकन आवरा, नाहीतर मी निघून जातो म्हणाला. त्यावर दोघींनी घाबरून शॉपिंग आवरती घेतली होती आणि कारमध्ये बसल्या. एव्हाना अंधार पडला होता. अक्षय कार फास्ट घेत घरी निघाला. दादा हळू ना, किती फास्ट चालवतो आहेस? नंदिनी वैतागूनच म्हणाली. गप तू, तुझ्यामुळे उशीर झालाय खूप. आई नक्कीच ओरडणार आहे आता. मी आता तुझं नाव सांगणार आहे. रंकाळ्या फिरायला म्हणून शॉपिंग करत बसली असं सांगेन बघच तू. अक्षय तिला चिडवत म्हणाला. दादा गप रे आणि कार हळू चालव, मला भीती वाटते रे. नंदिनी नाक मुरडतच म्हणाली. हो का? त्या पाळण्यात बसताना बरं भीती नाही वाटली गं तुला? अक्षयने तिची जायंट व्हीलमध्ये बसलेली ती आठवण तिला दाखवली. दादा गप की आता, नंदिनी लटक्या रागानं म्हणाली. दोघांचं बोलणं ऐकत असलेली रश्मी मात्र गालात हसून दोघांकडेही पाहत होती. नकळत तिला आपल्या रुद्रदादाचीच आठवण झाली होती. तो असायला हवा होता असा एक क्षण मनाला वाटून गेलं होतं. मीरा असती तर किती खेळली असती. वहिनी आणि मी दोघीही किती किती एन्जॉय केला असता असा विचार मनात येऊन ती आता तिच्या जातच होता. तितक्यातच आता कार घरी पोचली होती. तर रुद्रने कार आलेली पाहिली तसं त्याला जीवाला बरं वाटलं. त्याची नकळत नजर रश्मीलाच शोधू लागली होती आणि ती कारमधून बाहेर आली तसं रुद्रचा चेहरा आनंदाने खुलला. रश्मी आणि नंदिनी बडबड करत घरात शिरल्या. दोघींना अजूनही बडबड करताना पाहून अक्षयने मनातच डोक्यावर हात मारून घेतला. तर घरात शिरताच आईने बडबड करायला सुरुवात केली. तर अक्षा किती उशीर केलास र, ते तुझ्या लाडकीलाच विचार, काय काय बघत होती ते, काय काय खरेदी करत होती ते. कोल्हापूरला शिरली की लगेच हिच्या अंगात अंबाबाईच येते. इकडून तिकडे फिरायला पाहिजे हिला नुसतं. आता अक्षय आईला उत्तर देतच आता म्हणाला होता. रश्मी आणि नंदिनी लागलीच फ्रेश व्हायला निघून गेल्या. तर अक्षय दमून तिथे सोफ्यावर मान मागे टाकून डोळे बंद करून पडला होता. रश्मी आणि नंदिनी लागलीच फ्रेश व्हायला निघून गेल्या. तर अक्षय दमून तिथे सोफ्यावर बसलेला होता. तर आता इकडे मात्र तितक्यातच मीरा वीरला घेऊन रूममधून बाहेर आली होती. तिला पाहून रुद्र लागलीच तिच्याकडे गेला होता. तिच्याकडून वीरला आपल्याकडे घेतलं आणि सोफ्यावर बसला. मीरा आता किचनमध्ये निघून गेली. तर अक्षयने डोळे उघडले तर बाजूलाच वीर रुद्रच्या कुशीत उं उं करत हुकार देत बसला होता. अक्षयला त्याच्या सोबत खेळायची हुकी आली. तो त्याला पाहून, ओए ओए भांजेसाहेब, काय चालू आहे? इतक्यात मामी जोरात ओरडली, अक्षा हात लावू नको हा पोराला. तिच्या आवाजाने वीर आणि अक्षय दोघेही घाबरले. तर रुद्र गोंधळून मामीला पाहू लागला. आई किती जोरात ओरडली, घाबरलो ना मी. अक्षय मामीकडे पाहूनच म्हणाला. आत्ताच कुठं कुठं फिरून आलाय आणि लागलेच पोराला हात लावलाय.
तर जा आधी हातपाय धुवून घे, मग कर तुला काय करायचं आहे ते. मामीचा आवाज वाढलेलाच होता. तिचा वाढलेला आवाज ऐकून वीरने ओठ बाहेर काढून रुद्रकडे पाहत रडायला आल्यासारखं तोंड केलं. ओय वीरू, तुला नाही ओरडली रे आजी, मला ओरडलीये. मला ना अक्कलच नाहीये ना, तुला कसं घ्यायचं हे माझ्या लक्षातच आलं नाही. माझी चूक म्हणून आई मला ओरडत आहे. तू नको लगेच गळा गळा काढून रडू बाबा. अक्षय जागचा उठत रडू येत असलेल्या वीरला पाहून बडबडत फ्रेश व्हायला गेला. हो वीरू, तुला नाही कोण काही बोललंय, तू शांत राहा बाळा. रुद्रने हलके वीरला वर खाली हलवत खेळवत म्हणाला. त्यावर रुद्रचा हसरा चेहरा पाहून वीर कुदू कुदू हसू लागला. हातवारे करत रुद्रच्या चेहऱ्यावर हात लावत बडबडू लागला. तसं रुद्रही त्याला हो हो म्हणत उत्तर देऊ लागला. थोड्या वेळाने सगळ्यांची जेवणं झाली. उद्या रुद्र जाणार म्हणून मामा काही वेळ रुद्रसोबत गप्पा मारत राहिला. अक्षयच्या करिअरविषयी थोडंफार बोलणं झालं. स्पर्धा परीक्षेचा निकाल लागेल तेव्हा लागेल असं म्हणत मामा शांत झाले. पण अक्षय इतरही गोष्टी शिकतोय हे चांगलंच आहे मामा, रुद्र त्यांना धीर देत म्हणाला. हो रुद्र, पण वाटतं ना आपल्या मुलाला आपल्याला जसे कष्ट करावे लागले तसे कष्ट करायला लागू नये. त्याचं आयुष्य चांगलं घडावं म्हणून मी काळजीत आहे, बाकी काही नाही, मामा सावरत म्हणाले. होईल हो मामा सगळं ठीक, त्याच्या नशिबात असेल तर सगळं छानच होईल. तुम्ही नका काळजी करू. आणि तसंही अक्षय समंजस आहे, हुशार आहे. तो नक्कीच स्वतःचं अस्तित्व सिद्ध करेल, खात्री आहे मला. फक्त तुम्हीच आता जास्त टेन्शन घेऊ नका. या गोष्टी आयुष्यात होतच राहतात आणि त्याचं वयही आहे हेच प्रयत्न करण्याचं. करू द्या त्याला थोडाफार प्रयत्न, पुढे आहेच की नोकरी कामधंदा, होईल तो यशस्वी. नका काळजी करू, रुद्र आपले विचार मामांना सांगू लागला होता. बघू आता पोराच्या नशिबात काय आहे ते, मामाही रुद्रला म्हणाले. दोघेही बराच वेळ बोलत बसले होते. इकडे मीरा वीरला झोपवू लागली होती, तर अक्षय आपलं पुस्तक घेऊन वाचत बसला होता. तर रश्मी आणि नंदिनी आता थकून जेवण करून केव्हाच झोपल्या होत्या. रुद्रने रश्मीला झोपतानाच बॅग आवरून ठेवायला सांगितलं होतं. उद्या लागलीच निघणार आहे अशी आठवणही करून दिली होती. त्यामुळे रश्मीने आपली बॅग व्यवस्थित भरून ठेवली होती आणि आणलेली शॉपिंग तिने मामीला आणि रुद्र मीराला सुद्धा दाखवली होती. सगळ्यांनाच तिच्या आवडीचं कौतुक वाटलं होतं. सगळे झोपायला गेले तसं रुद्रने रूममध्येही गेला होता. मीराने वीरला दूध पाजून झोळीत घातलं होतं. तो निवांत झोपला होता. मीरा बेडवर पसरलेले वीरचे कपडे खेळणी आवरत होती. रुद्रने एक नजर वीरला पाहिलं आणि गालात हसत त्याला आता मनातच आता गुड नाईट वीरू असं म्हणाला.
तर त्याच्या कपाळावर ओठ टेकवण्याचा क्षणभर मोह रुद्रला झाला. पण त्याने तो आवरता घेतला. कधी उठून तो तोंड पसरेल, भोंगा आवाडेल, सांगता काही येत नव्हतं. त्यामुळे सध्या तरी आपल्या भावनांना आवर घालत रुद्र मीराजवळ आला. तिचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. ती खाली बघून आपलं काम करत होती. पटापट वीर झोपलाय तोपर्यंत सामान आवरायचं काम चालू होतं. तितक्यातच रुद्रने तिला पाठीमागून मिठीत घेतलं. त्याच्या थंड बोटांचा स्पर्श तिच्या उघड्या पोटावर झाला तसं मीरा गालात हसली. हातातील कपडे बाजूला ठेवत त्याच्या छातीवर हात ठेवून किंचित मागे झुकत त्याला नजरेनेच काय असं म्हणाली. रुद्रने अलगद तिच्या गालावर ओठ टेकवले. त्यासरशी मीराच्या गालावर लागलीच लाजेचा लाल रंग गहिवर चढून आला होता. नकळत नजर खाली झुकली. रुद्रने तसंच तिच्या दुसऱ्या गालावर ओठ टेकवले. मीराला लाजून त्याला धक्का मारून बाजूला जाणार तसं रुद्रने तिला एका हाताने ओढत जवळ खेचलं. ती त्याच्या छातीजवळ जाऊन आदळली. अहो असं म्हणत तिने लटका रागही दाखवला. त्यालाही तो लटका राग समजून आला. तो तसंच तिच्या पाठीमागून मिठीत घेत तिच्या कॉलर बोनवर आपले ओलसर ओठ ठेवत म्हणाला, मिरू. हं. मीराने हुंकार भरला. मी जाईन उद्या. हं. आठवण येईल माझी? तिने तोंडातून चक्क असा आवाज काढत नकारार्थी मान हलवली. यावर रुद्राने तिला पटकन आपल्याकडे फिरवलं आणि गोंधळून तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तुला माझी जरासुद्धा आठवण येणार नाही? अजिबात नाही. त्याच्या त्या बालिश हट्टावर ती हसली आणि मुद्दामच त्याला चिडवण्यासाठी ती म्हणाली, मिरू. तो बारीक चेहरा करून आता म्हणाला. त्याचा तो चेहरा पाहून ती हसू लागली. त्याच्या चेहऱ्यावर एक हात ठेवत ती म्हणाली, अहो नखरे करण्यात अगदी वीरलाही मागे टाकाल हां. किती तो लहान मुलांसारखा हट्ट. हं. असू दे, आधी तू उत्तर दे. माझी आठवण येईल ना? हट्टी रुद्राचा हट्टी प्रश्न. तिलाही माहिती होता जोपर्यंत त्याच्या मनासारखं उत्तर देत नाही तोपर्यंत तो काही शांत बसणार नाही. तिने त्याच्या गालावर हात ठेवला. खूप आठवण येईल, पण तुमच्या लेकाने मला तेवढा वेळ दिला तर पाहिजे ना? हं. गुंग होऊन जाशील याच्यात. हं. पण तुमची आठवण तर येणारच ना? ती अगदी प्रेमळ सुरात त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली. तिच्या इतक्याशा प्रेमाने ही तो खुश झाला. पण मला अजिबात करमणार नाही तुम्हा दोघांशिवाय तिकडे. तो किंचित नाराज सुरात म्हणाला. हो का? मग चला मीही येते लगेच तुमच्यासोबत. ती त्याच्या चेष्टेच्या सुरात म्हणाली. हं. मी हे तर म्हणणारच होतो. चल आता 2 दिवस राहिलेत ना, पुरे आता. तो तिचे गाल खेचत बेडवर आडवा होतच म्हणाला. अहो अगं हळू, वीर उठेल ना. तो मुद्दाम गालात हसत म्हणाला. मग काहीही काय बोलता, 2च दिवस तर झालेत ना येऊन आणि लगेच चल म्हणताय. ती कमरेवर दोन्ही हात ठेवत म्हणाली. हो मग बस ना, इतके दिवस राहिलीस ना, झाला एन्जॉय, पुरे झाला. रुद्र तिच्या एका हाताला पकडून आपल्या अंगावर ओढतच म्हणाला. तशी ती धपकन त्याच्या अंगावर पडली. अहो.
तो तिचा सुगंध आपल्या नाकात भरून घेत तिच्या मानेत आपला चेहरा घुसवत हुंकार भरत म्हणाला, तुम्ही 2 महिने म्हणाला होतात, विसरलात का? ती रागानेच त्याला बाजूला करत म्हणाली, काय? काय करू? तूच म्हणालीस माझी खूप आठवण येईल, मग तुला त्रास होईल ना, आणि मी तुला त्रास कसा देऊ सांग? म्हणून म्हटलं उद्याच जाऊ सगळे. तो मुद्दाम तिची चेष्टा करतच म्हणाला. अहो. तर तिचा रडवेला चेहरा पाहून तो हसला आणि तिचा चेहरा हातात घेत तिच्या कपाळावर अलगद ओठ टेकवत, sorry, I am just joking. त्याच्या त्या स्पर्शानेही ती शहारून गेली होती. त्याचे शब्द नेहमीच तिला निःशब्द करत होते. तो तिचा ब्लश झालेला चेहरा पाहू लागला आणि अलगद तिच्या ओठांकडे झुकला. तिच्या ओठांना आपल्या ओठांत कैद करू लागला. एक आतुर डीप किस केल्यानंतर त्याने तिला खाली ओढलं. तिच्या गळ्यावर, कॉलर बोनवर त्याचे आतुर ओठ फिरत राहिले कितीतरी वेळ. खूप वेळ. तीही त्याच्या किसच्या धुंद वर्षावात भिजून गेली. अजूनही तब्येतीने थोडी नाजूक होती म्हणून रुद्रने स्वतःवर कंट्रोल ठेवला आणि तिला घट्ट मिठीत घेत तो शांतच झोपून राहिला. तीही त्याच्या प्रेमात चिंब भिजून त्याच्या कुशीत अलगद शिरली. रात्रीमध्ये 2 वेळा वीर भूक लागली म्हणून उठला इतकंच मीरानेही त्याला दूध पाजून लगेच झोपवलं. रुद्रची व्यवस्थित झोप लागली होती हे पाहून मीराने त्याला उठवलंही नाही. वीरसुद्धा रात्री तिच्याच कुशीत तिचा पदर हातात धरून आता झोपी गेला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय.